संयुक्त किसान मोर्चाच्या आवाहनाला प्रतिसाद देत 3 कृषी कायदे रद्द करा, प्रस्तावित वीज बिल कायदा मागे घ्या, केंद्रीय स्तरावर हमीभावाचा कायदा करा, सोयाबीनची आयात रद्द करून शेतकऱ्यांना दिलासा द्या या मागणीकरिता 27 सप्टेंबर रोजी शेतकऱ्यांनी नांदगाव खंडेश्वर शहर व तालुक्यांमध्ये कडकडीत बंद पाडला. शेती व शेतकरी विरोधी असलेल्या 3 कृषी कायद्याच्या विरोधात दिल्ली येथे गेल्या 10 महिन्यांपासून शेतकरी आंदोलन करीत आहेत. परंतु केंद्र सरकार मात्र शेतकऱ्यांची प्रतारणा करून आपली भांडवलशाही धार्जिणी जनविरोधी धोरणे राबवित आहे. बँक, विमा, रेल्वे, पेट्रोलियम कंपन्या, विमानसेवा, आरोग्यसेवा, रस्ते वाहतूक, दूरसंचारसह सर्व क्षेत्राचे खाजगीकरण करून देश अदानी अंबानीच्या घशात घालण्याचे काम केंद्रातील मोदींच्या नेतृत्वातील भाजपाचे सरकार करीत आहे. देशातील एकाही शेतकऱ्याने कृषी कायद्याची मागणी केली नसताना सुद्धा केवळ अदानी अंबानी व देशी विदेशी भांडवलदारांच्या फायद्याकरिता शेतीचे कंपनीकरण करून अरबो रुपयांची अन्नधान्याची भारतीय बाजारपेठ भांडवलदारांच्या ताब्यात देण्यासाठी या कृषी कायद्याचा मोदी आग्रह धरत आहे. या विरोधात नांदगाव खंडेश्वर येथे शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने भारत बंदमध्ये सहभाग नोंदविला. आंदोलन यशस्वी करण्यासाठी विनोद तरेकर, संतोष सुरजुसे, माधव ढोके, हरिदास राजगिरे, हरिदास देशमुख, प्रफुल्ल देशमुख, विनोद वैद्य, अमोल राजकुडे, नारायण भगवे, विनोद जगताप, ओमप्रकाश सावळे, ओंकार पाखरे, जयश्री कारमोरे, दीपक भगत, सचिन धुमनखेडे, सचिन मेटकर, इस्राईल शाह, राजेश्वर मासुदकर, कुलदीप वानखडे, कोकिळा ढोके, रत्ना ढोके, प्रज्ञा वंजारी, प्रफुल्ल कारमोरे, मनीषा कडंबे, सविता चरडे, नंदा ढोके, सागर कोल्हे, सिद्धेश तळेकर, उमेश गावनेर, कल्पना तळेकर, मनोज नांदुरकर इत्यादी काँग्रेस राष्ट्रवादी प्रहारसह शेकडो शेतकऱ्यांची उपस्थिती होती.
आज 27 सप्टेंबर संयुक्त किसान मोर्चाच्या वतीनं देशव्यापी भारत बंदचं आवाहन केलेलं आहे. गेल्या 10 महिन्यापासून या देशाच्या राजधानीच्या बॉर्डरवर शेतकऱ्याचं आंदोलन सुरू आहे. ज्या दिवशी या देशातल्या या कायद्याच्या विरुद्ध या देशातल्या शेतकऱ्यांनी आंदोलन पुकारलं, त्यानंतर मोदी सरकारने केवळ जानेवारीमध्ये एकदा, दोनदा, चारदा या शेतकऱ्यांची भेट घेतली. आज या आंदोलनाला 10 महिने होऊन गेलेले आहेत आणि म्हणून या आंदोलनाचा देशव्यापी प्रभाव आज आपल्याला दिसतो आहे. अनेक राज्यातल्या सरकारने, महाराष्ट्रातल्या सगळ्या राजकीय पक्षांनी भारतीय जनता पक्ष सोडून या आंदोलनाला समर्थन केलेलं आहे आणि म्हणून आज आपल्या गावामध्ये सुद्धा आपण पाहतो की स्वयंस्फूर्तीनं व्यापाऱ्यांनी बंद करून या आंदोलनामध्ये आपला सहभाग घेतलेला आहे.
आम्ही या आंदोलनामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांच्या हिताकरता हे जे काही आंदोलन चाललेलं आहे त्याच्यामध्ये जे सहभागी आहेत त्या सगळ्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि हे आंदोलन यशस्वी होईल. जोपर्यंत या देशात हे कायदे मागे घेतल्या जात नाही आणि शेतीमालाला MSPचा कायदेशीर आधार दिला जात नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू राहील असा निर्धार या संयुक्त किसान मोर्चाने व्यक्त केलेला आहे. आणि म्हणून कुठल्याही परिस्थितीत या देशातल्या शेतीला भांडवलदाराच्या कच्छपी लागू देण्याचं जे काही ही शेती त्यांच्या हवाली करण्याचं जे कारस्थान आहे ते आपण या आंदोलनाच्या मार्फत हाणून लावू. आणि म्हणून कोणत्याही रीतीची गडबड न करता अत्यंत शांततेनं हे आंदोलन देशभर आज चालू आहे. कुठेही कोणत्याही प्रकारची हिंसा या आंदोलनानं केली नाही. उलट हे आंदोलन दडपण्याकरता या देशात भारतीय जनता पक्षाच्या अनेक लोकांनी अनेक वेळा याला व्यत्यय आणण्याचा प्रयत्न केला, परंतु हे आंदोलन शेतकऱ्याचं आहे याचं भान या देशातल्या सत्तेवर असलेल्या पक्षाला ठेवलं पाहिजे एवढंच या ठिकाणी नमूद करतो.
उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.